बातमी आहे निलंगा लातूरमधून. सर्व धर्म समभाव जपनवून सर्व धर्मियांच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र करत महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विधायक कार्याचा आदर्श पायंडा निलंगा शहरात जोपासलेले कैलासवासी दयानंद चोपणे यांचा पंधरा सप्टेंबर रोजी दुःखद निधन झाले. अंत्यविधीसाठी अलोट जनसागर उसळला. ही गर्दी दयानंद अण्णा यांच्या प्रेमातून व स्वभावातून जमवलेली होती हे निलंगावासियांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले. माणूस म्हणून माणुसकीने गुण्यागोविंदाने राहावं हीच अण्णांची इच्छा होती आणि ते सामाजिक कार्य अतिशय कौशल्याने पार पाडत असे. आज कैलासवासी दयानंद चोपणे यांची प्रथम जयंतीनिमित्त चोपणे परिवार व मित्र परिवाराच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण करत विधायक उपक्रमांनी अण्णाला आदरांजली वाहण्यात आली. शहरातील निळकंठेश्वर मार्केट मैदान येथे आज चोपणे परिवाराच्या वतीने गोरगरीब गरजवंत लोकांना ब्लँकेट वाटप करीत शहरातील सर्वच देवस्थान दर्ग्याला चादर अर्पण करून मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अशोकराव पाटील निलंगेकर, श्रीमती सुनीताताई दयानंद चोपणे, अभय साळुंके, ज्येष्ठ साहित्यिक विलास माने, अजित माने, हमीद शेख, रजनीकांत कांबळे, डॉक्टर श्रीधर अहंकारी, लाला पटेल व्यासपीठावर उपस्थित होते. अवघ्या सहा वर्षाचे असताना माझे लहानपणापासूनचा जिवलग मित्र म्हणजे दयानंद असल्याची भावना अशोकराव पाटील यांनी व्यक्त केली. या युगातले सत्पुरुष म्हणून सर्वधर्मीय जयंतीच्या माध्यमातून दयानंद अण्णांची ओळख असल्याचे अभय साळुंखे यांनी सांगितले. गरिबीचा चिरंतर कोरोना ते वेदनेच्या पाऊल खुणा या पुस्तकाचा मुखपृष्ठ ते मैत्री कशी असते हे शिकवणारा संकटमोचक म्हणून आमचा मित्र दयानंद चोपणे असल्याची भावना ज्येष्ठ साहित्यिक विलास माने यांनी व्यक्त केली. जात पात धर्म गरीब श्रीमंत असा कसलाही भेदभाव न करता मदतीला धावून जाऊन त्याची अडचण दूर करणारा दयानंद अण्णा हा अवलिया होता असे मत हमीद शेख यांनी व्यक्त केले. माझ्या पत्रकारितेच्या सुरुवातीपासून अनेक बातम्या मी त्यांच्या विरोधात केल्या. वेळ काळ आणि कामानुसार होत गेल्या. मात्र आमच्या मैत्रीमध्ये कधीही दयानंद यांनी मला आरोप किंवा विचारणा केली नाही. उलट आरसा दाखवणं हे पत्रकार म्हणून तुमचं अधिकार आहे आणि पक्षाची बाजू खंबीरपणे मांडणे हे माझे अधिकार असल्याचा दयानंद नेहमी म्हणायचे. असा गोड आणि सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व असलेला माझा मित्र दयानंद हा असल्याचा मत ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दयानंद अण्णांची उणीव भरून कोणीही काढू शकत नाही. तो कौशल्यपूर्ण आणि स्वच्छ मनाचा अजातशत्रू असल्याचं मत रजनीकांत निलंगेकर यांनी व्यक्त केले. हजारो लाखो लोकांचा आदर्श, आयुष्यभर अण्णांची उणीव आम्हाला भासणार असल्याचं मत रोहित बनसोडे यांनी व्यक्त केले. तर अण्णा सर्व समाजाची शान, काँग्रेस पक्षाचा अभिमान आणि माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर प्रेम करणारा एक संघर्ष लढवय्या योद्धा असल्याचं मत लाला पटेल यांनी व्यक्त केले. अण्णाला बघितलं की असं वाटायचं की दयानंद अण्णा सर्व जातीसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या हक्कासाठी लढतोय, त्यामुळे अण्णा सर्व समाजासाठी आदर्श होते असे मत हरिभाऊ सगरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी दयानंद चोपणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मित्रपरिवार व चोपणे परिवाराच्या उपस्थितीत मोफत रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा फितीन कापवून निलंगा शहराचे सुप्रसिद्ध डॉक्टर श्रीधर अहंकारी यांच्याकडे रुग्णवाहिका व त्याची चावी सुपूर्द करण्यात आली. अण्णा समाजासाठी जर झटलाच पण सर्व समाजासाठी लढला, सर्वधर्मीय हीच एक संकल्पना समोर ठेवून डॉक्टर निलंगेकर यांचे विचार ते सामान्य माणसाच्या मनात पेरत गेले असे मत प्राध्यापक अभिमन्यू पाखरसांगावे यांनी व्यक्त केले. यावेळी ज्येष्ठ संपादक मोहन क्षीरसागर, सिराज देशमुख, अजित नाईकवाडे, पाशामिया अत्तार, निळकंठ पेटकर, इस्माईल लदाफ, प्रशांत वांजरवाडे, बाळासाहेब देशमुख, बबलू जाधव, चोपणे परिवारातील दीपक चोपणे, किरण चोपणे सहपरिवार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अस्लम झारेकर यांनी केले तर आभार किरण चोपणे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता ही दोन मिनिट जागेवरती स्वस्थ राहून कैलासवासी दयानंद चोपणे यांना आदरांजली वाहून करण्यात आली. संपादक Aslam Zarekar, bureau report, A P N Maharashtra news, Nilanga, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.